भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसव्या जयंतीनिमित्तानं राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी महामानवाला अभिवादन केलं. संगमनेरमध्ये सकाळी संपन्न झालेल्या कार्यक्रमात समाजामधील सामाजिक कार्यकर्त्यांना समाज प्रेरणा पुरस्कार देऊन गौरवण्यातही आलं. नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, ॲडव्होकेट संगराज रुपवते, सुधाकर रोहम यांसह मान्यवरांची यावेळी हजेरी होती. आधार फाउंडेशनचे सुखदेव विल्हे, सुनंदा उगले, सोनाबाई दरोळे, विष्णू वाघमारे यांना प्रेरणा पुरस्कार देऊन आमदार थोरात यांच्या हस्ते गौरवण्यात आलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान संगमनेरच्या वतीनं आम्हा काही कार्यकर्त्यांचा आणि आधार फाउंडेशनचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. खरं तर गेल्या दहा वर्षापासून जे काही वंचित उपेक्षित मुलं आहेत, ज्या मुलांना आई नाही, ज्या मुलांना वडील नाही, अशा मुलांना शिक्षणासाठी काम करणारं आम्ही एक छोटंसं रूप ला रोप लावलं आणि आज चारशे पाचशे जण मित्रपरिवार आम्ही आधार फाउंडेशनमध्ये काम करतो आहोत. दत्तक पालक योजनेच्या माध्यमातून आजही यावर्षी एकशे पासष्ट मुलं आपल्याकडे आहेत आणि ज्या मुलाला लढायचं बळ नाही, ज्याच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप शक्ती आहे, पण त्याला शिकायचं आहे, शिकायला अडचणी आहेत, अशा मुलांसाठी आपली ही संस्था काम करते आणि आम्हाला सांगायला खूप आनंद वाटतो की आज शेकडो मुलं विद्यार्थी त्याच्यामध्ये पदवीधर होत आहेत. आमच्या आधार फाउंडेशनचे पाच मुलं इंजिनियर झाले, दोन मुली आमच्या डॉक्टर झाल्यात, एक मुलगा सॉफ्टवेअर इंजिनियर झालाय आणि ही लढण्याचं बळ, ही ऊर्जा आम्हाला ह्या आजच्या ह्या पुरस्काराच्या माध्यमातून आणखी मिळणार आहे.
आंबेडकरांनी सर्वसामान्य माणसाला घटनात्मक अधिकार दिले असून त्यातून खऱ्या अर्थानं आपली लोकशाही बळकट झाली, असं मनोगत आमदार बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलं.
एका बाजूला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणत असताना विश्वरत्न सुद्धा का म्हणू शकतो आपण? जिथं जिथं जगात पदलिताच्या चळवळी चालू असेल, शोषिताच्या चळवळी चालू असेल, तिथं बाबासाहेबांचं नाव घेतलंच जाणार. हे त्यांचं वैशिष्ट्य, जीवन कार्याचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. आणि म्हणून आप ज्या पद्धतीनं त्यांनी काम केलं, कारण जे परमेश्वरानेच त्यांना एवढी विद्वत्ता दिली होती उपजतच, की एखादा व्यक्तिमत्व इतक्या क्षेत्रामध्ये आप प्रगल्भ बुद्धी असू शकते, विचार असू शकतात, अभ्यास असू शकतात, हे बाबासाहेबांचं एक वैशिष्ट्यपूर्ण अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. ते आपण पाहतो न्यायाच्या क्षेत्रामध्ये तर पुढं होतेच, कायद्याच्या क्षेत्रामध्ये पुढं होते, इतिहास त्यांना समजत होता, अर्थशास्त्र त्यांना समजत होता, सामाजिक प्रश्न त्यांना समजत होते. असं कोणतं क्षेत्र आहे समाजातलं जे बाबासाहेबांना माहीत नव्हतं? आणि त्यांची ही व्यापकता आपल्याला आपल्या राज्यघटनेमध्ये दिसते.
राज्यघटना आपली परिपूर्ण का? याला कारणच असं आहे की राज्यघटनेमध्ये त्यांची ही सगळी विद्वत्ता ही परिपूर्ण भरलेली आपल्याला दिसते आहे. आणि आज देश चाललेला आहे त्या राज्यघटनेच्या आधारावर चाललेला आहे, त्या समतेच्या विचारावर चाललेला आहे. आपल्याला एकच काळजी इथून पुढच्याही कालखंडामध्ये सर्वांना घ्यावी लागेल की आपलं स्वातंत्र्य, आपली लोकशाही आणि आपली राज्यघटना हिला जपण्याचं काम हे तुम्हा आम्हाला करावं लागणार आहे. हे कायम जपण्याचं काम कोण करतो? फार मोठा वरचा श्रीमंत थर त्या तो त्याची सोय पाहत असतो बऱ्याच वेळा, कुठं सोयीचं आहे, कुठं कम्फर्टेबल कुठं आहे असं तो पाहत असतो की आपण संरक्षित कुठं राहू, हा वरचा थर कायम पाहत असतो, लक्षात ठेवा. ते इकडं तिकडं बदल त्यांचे चाललेले असतात. हे सगळे जपण्याची जबाबदारी ही तुमच्या आमच्यावर आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे, गरीब माणसावर आहे. कारण ही घटना ही काम करते ती गरीब माणसाकरता करते.
या जयंती महोत्सवाला आंबेडकर चळवळीमधील मान्यवरांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.